होता शेतकऱ्यांच्या असंतोषाचे जनक आदरणीय राजू शेट्टी साहेब आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मंडळी आणि समोर बसलेले देखील सर्व सन्माननीय शेतकरी, अनेक गावातून आलेले माझे सहकारी शेतकरी बांधव आणि खास करून महिला भगिनींच्या वतीने कमीत कमी एक तरी भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. कारण खरे कष्ट आपण जर इकडे बाहेर आलो तर आपल्या घराची खरी काळजी घेणारी असते ती आमची महिला भगिनी असते. आपण सुद्धा आपल्या बायकांच्या जीवावरच बाहेर पडत असतो आणि खऱ्या अर्थानं या महिलाच आपल्या घराचं खऱ्या अर्थानं सर्वस्व जपत असतात. आणि म्हणून महिलांच्या वतीने देखील खास करून सविता तू या ठिकाणी उपस्थित झाली त्याबद्दल तुझं देखील मनापासून स्वागत. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी खतखत होती, असंतोष होता, अनेक ठिकाणी पावला पावलामध्ये अनेक शेतकरी मला त्या ठिकाणी भेटत होते आणि त्यांची व्यथा ते मांडत होते. प्रत्येक जण म्हणायचा या दूध धंद्यामध्ये काहीच परवडत नाही, रतिबाचे रेट म्हणजे पशुखाद्याचे रेट मोठ्या प्रमाणामध्ये गगनाला भिडलेले आहेत, चाऱ्याची टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे, कारण हे वर्ष दुष्काळी वर्ष म्हणून गेलेलं आहे. चारा काय काय पद्धतीने विकत घेऊन शेतकऱ्यांनी जनावर जपण्याचं काम, सांभाळण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. अगदी जनावरांसाठी लागणारी औषधं असतील, सगळ्याच गोष्टी जर आपण पाहिल्या तर उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या पटीनं बाजारभाव शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड खतखत आणि असंतोषाची भावना होती. एकटा दुकटा माणूस काही करू शकत नाही. आपण एकटं दुकटं जर मागं बोलायला गेलो तर आपल्याला वेळच जमा करतील. म्हणून कुठंतरी जर सगळ्यांची भावना ती असेल तर या असंतोषाला वाट मोकळी करून द्यायची या एका भावनेनं मी आदरणीय राजू शेट्टी साहेबांना विनंती केली की साहेब, माझं गाव जे आहे ते दुधाची पंढरी म्हणून ओळखलं जातं आणि आंबेगाव तालुक्यातील पहिली सहकारी दूध संस्था याच गावामध्ये श्रीराम सहकारी दूध संस्था स्थापन झाली. या आंबेगाव तालुक्यातील प्रत्येक शेतकरी सुरुवातीच्या काळामध्ये या पिंपळगावमध्ये दूध घालायला यायचा. त्यामुळं सुरुवातीपासून आमच्या पिंपळगावकरांनी या ठिकाणी दूध व्यवसाय नेटानं चालवण्याचं काम केलं. पण आता आमची एवढी पोटापुरती झाली की आता पण आमची वासनाच राहिली नाही की हा दूध व्यवसाय करावा की नाही करावा. आणि आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेला आणि आजूबाजूची गावं देखील मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादन करायला लागलेले आहेत. त्यामुळं दूध व्यवसाय या तालुक्यामध्ये खास करून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी त्या ठिकाणी करतायत. परंतु तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला आता अनुभव काही गोष्टींचा आलेला आहे. 24 वर्षामध्ये पहिल्यांदा साखर कारखान्यांना 300 रुपयांनी पैसे द्यायला आपण भाग पाडले. त्यासाठी मला काय किंमत मोजावी लागली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु तुमचं प्रेम पाहून मी तुम्हाला आज सांगतो, प्रभू रामचंद्राच्या समोरच सांगतो, माझा हुतात्मा बाबू बिनू जरी झाला तरी मी तुमच्यासाठी मागे हटणार नाही. आणि या वर्षी सुद्धा या कारखानदारांच्या मानगुटीवर आम्ही बसणार आहोत. त्यांना माझ्यावर काय हल्ले करायचे, माझी काय बदनामी करायची, काय करायचे ते करू दे, पण त्यांना सुद्धा आम्ही सोडणार नाही. त्यांचं बॅलन्स शीट फायनल झाल्यानंतर त्याची सगळी पाहणी करून त्यांच्याकडे काय मागणी करायची, राजू शेट्टी साहेब आहेत माझ्या पाठीशी, त्यामुळे मला भीती नाही. त्यामुळं तुमच्या कष्टाची पैन पै यांच्याकडून वसूल केल्याशिवाय त्या ठिकाणी सोडणार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट, सगळ्यात पहिलं साहेब या भागातील शेतकऱ्यांना मी सांगत होतो 1 रुपया शेती पंपाचं लाईट बिल भरू नका. का भरू नका त्याची कारण देखील मी त्या त्या वेळेला प्रत्येकाला सांगत होतो. हे काय जाणून बुजून मी सगळ्या गोष्टी करत नव्हतो, तर त्या ठिकाणी आमच्या शेतीमालाला हमीभाव हे सरकार देत नाही. 2010 साली मुंबई हायकोर्टामध्ये जी जनहित याचिका दाखल झाली होती, 2012ला त्या जनहित याचिकेवर मुंबई हायकोर्टानं जो निकाल दिलेला आहे, सरकारचं अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये महावितरणनं लाटलेलं आहे, वरती आपल्याकडून सुद्धा लाईट बिल घेतलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे 2003चा जो विद्युत कायदा आहे त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे लाईट पोल उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी डीपी उभे केलेले आहेत, त्याच्यासाठी भाड्याची तरतूद आहे. ते भाडं सुद्धा आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेलं नाही. हे मुद्दे घेऊन मी कायदेशीर मार्गाने महावितरणच्या अधिकाऱ्यांशी भांडत होतो आणि तुमची बिलं वाचवण्याचं काम त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि तुमच्यामध्ये धाडस निर्माण करण्याची ताकद निर्माण करण्याचं काम देखील मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा देखील फायदा आज त्या ठिकाणी तुम्हाला होताना दिसतोय. त्या ठिकाणी काही महिला भगिनी आलेल्या आहेत, त्यांना विनंती आहे आपण पुढे येऊन बसा. या, चला बसा, सगळे आपलीच लोक आहेत, या. तर या ठिकाणी अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, त्याच्यामध्ये मी जास्त वेळ घालणार नाही. तुम्ही सगळी मंडळी माझं काम त्या ठिकाणी जवळून पाहताय. प्रामाणिकपणा आणि इमानदारी जर रक्तामध्ये असेल तर मी तुम्हाला सांगतो, आणि धाडस जर तुमच्यामध्ये असेल तर जगात कुठलीच गोष्ट अशक्य नाही. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती प्रेम केलेलं आहे. माझ्यावरती ज्या वेळेला हल्ला झाला, हे गाव या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांनी साहेब उत्स्फूर्तपणे बंद ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी देखील मंचर सारख्या ठिकाणी जवळपास 1,500-2,000 लोक त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमली होती. आणि त्यानंतर पोलीस खात्यावरती प्रेशर निर्माण करण्याचं काम आमच्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या आरोपींवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले. आणि त्यानंतर माझ्या गाडीच्या पूजनासाठी तर तुम्ही आलेच होते, त्याही वेळेला कोणाच्याही दारात न जाता लोकांनी मला जे माझ्यावरती प्रेम केलं. आणि मग त्यानंतर माझं सर्वस्वच मी तुमच्यासाठी अर्पण केलेलं आहे. मी मागेही सांगितलं की प्रभाकर बांगरच्या जीवात जीव असेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, भले कुणी माझ्याबद्दल काही बोलू दे, कुणी काही म्हणू, पण इमानदारीने मी शेवटपर्यंत तुमच्या हक्कासाठी लढणार आहे आणि तुमच्यासाठी माझं आयुष्य पणाला लावणार आहे. आता दुधाच्या प्रश्नाकडे मी प्रामुख्याने वळतो. साहेब, सुरुवातीला जवळपास दुधाचे दर या ठिकाणी 38-39 रुपयापर्यंत गेले होते. 3.5 फॅट आणि 8.5 SNF ला जवळपास 38 ते 39 रुपयापर्यंत दर आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाला होता. पण कालांतरानं हे दर हळूहळू कमी व्हायला लागले, इतके कमी झाले. नंतर दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी त्या पावडरवाल्यांशी मीटिंग केली आणि त्यांचं ऐकून 3.5 आणि 8.5 चा दर केला 32 रुपये. आणि तिथपर्यंत लोक थोडी शांत होती, परंतु दुसऱ्या बाजूला 2 महिन्यासाठी 5 रुपये अनुदानाचं नाटक केलं. 11 जानेवारी ते 10 मार्च पर्यंत 2 महिन्यासाठी हे 5 रुपयाचं अनुदान सरकारने त्या ठिकाणी दिलं. पण दुसरी बाजू अशी होती, हे अनुदान देताना पहिल्यांदाच एवढ्या जाचक अटी शर्ती त्या ठिकाणी घातल्यामुळं या ठिकाणी हे अनुदान जवळपास फक्त 50% लोकांना मिळालं असेल हा माझा अंदाज आहे. आणि 50% लोक या अनुदानापासून आजही वंचित आहेत. साहेब, आपल्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं त्यावेळेला सुरुवातीला 25 रुपये दर, 5 रुपयाचं अनुदान 3 महिन्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळालं. एकही शेतकरी त्यापासून वंचित राहिला नाही. त्यानंतर 2 महिन्यासाठी 3 रुपयाचं अनुदान आपल्या आंदोलनामुळे मिळालं आणि त्याही वेळेला कुठलाही शेतकरी त्यापासून वंचित राहिला नाही. परंतु या सरकारची नियत साफ नाही, यांना प्रामाणिकपणे तुम्हाला काही द्यायचं नाही. म्हणून तर आता शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की आम्हाला तुमच्या अनुदानाची भीक नकोय, आम्हाला थेट जो काही बाजारभाव पाहिजे 40 रुपयाची आमची मागणी आहे आणि तो 40 रुपये दर तुम्ही कसा द्यायचा आहे ते तुमचं तुम्ही ठरवा. आज मला काही मंडळी काल परवा म्हणत होती, राधाकृष्ण विखे पाटलांनी सभागृहामध्ये सांगितलं की 35 रुपये दर देणार आहे. कसा देणार आहे? 30 रुपये तिकडे यांच्याकडून घेणार आणि 5 रुपये अनुदान देणार असं त्यांनी सांगितलंय.
साहेब आता त्यांच्या भाषणामध्ये सगळं सांगतील. लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नसतं असे आपल्याकडे एक म्हण आहे. हे लबाडाचं आमंत्रण किती खरं आहे किती खोटं आहे येणाऱ्या काळात तुम्हाला लगेच कळेल. मी तुम्हाला सांगतो, याच राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं होतं पशुखाद्याच्या बद्दल सुद्धा आता प्रत्येकाने इथं भावना व्यक्त केल्या. यांनी सांगितलं 25-30% पशुखाद्याचे दर कमी करू. ही राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेली घोषणा पत्रकार बांधवांना देखील माहिती आहे. काय झालं त्याचं पुढं? झाले का दर कमी का 25-30 पटीने आणखीन वाढले? वाढले का नाही? अरे वाढले का नाही बाबांनो? मग यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा? हे लबाडाचं आमंत्रण आहे आणि म्हणून यांच्यावर विश्वास ठेवू नका. अनुदान देताना 2 महिन्यासाठी दिलं, त्यानंतर आता मला सांगा मार्च महिन्यापासून 3 महिने पुढे गेले, हे अनुदान बंद केलं. त्या मधल्या काळामध्ये 32 रुपयाचा दर 27 रुपयावर आणून ठेवला, म्हणजे 5 रुपये 3 5 8 5 कमी केले. आणि आता तुम्ही आम्हाला 5 रुपयाचं गाजर दाखवताय. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे लबाडीचे धंदे आहेत सगळे. आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात मोठा धोका या मंडळींनी आपल्याशी केलाय. केंद्र सरकारने 10,000 टन पावडर आयात करायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आज दुधाचे भाव कमी झाल्याचं कारण ही मंडळी काय सांगतायत? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये दूध भुकटीचे दर कमी झाले म्हणून आम्ही खाली बाजारभाव कमी केलाय. अरे मग दूध पावडर आयात करायचं 10,000 टन गरज काय होती? म्हणजे एका बाजूला तुम्ही आम्हाला 5 रुपयाचं गाजर दाखवता आणि दुसऱ्या बाजूला 10,000 टन भुकटी आयात करायचा निर्णय केंद्र सरकार घेत आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल ह्या लबाड्या आहेत. निवडणूक तोंडावर आहे विधानसभेची, लोकसभेला यांना लोकांनी दणका दाखवलेला आहे, त्याच्यामुळं आता त्यांना भीती निर्माण झालेली आहे. म्हणून हे सगळे फंडे आता यांनी वापरायचा प्रकार केलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी समजून आपण घेतल्या पाहिजे. मला देखील काही शेतकरी म्हणत होते 35 रुपये दर मिळाले, मग आता काय करायचं आंदोलन करून, काय करायचं दूध परिषद घेऊन. अरे म्हणलं बाबांनो इथे या, आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगू. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नाही. म्हणून हे लबाडाचं आमंत्रण आहे. इथून पुढं तुम्हाला अतिशय सावध भूमिका घ्यावी लागेल. यांच्यावरती विश्वास ठेवण्याच्या लायकीचेही राहिलेले नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण प्रत्येक गोष्टीसाठी दक्ष असणं गरजेचं आहे. आता आमच्या सविताने सांगितलं, लाडकी बहीण योजना काढली. अरे किती माता भगिनींच्या कपाळाचं कुंकू तुम्ही पुसलं, 2.5 पटीनं शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ झाली. अरे या पापाचे धनी तुम्ही आहात. आणि आज आमच्या लाडकी बहीण योजनेकडून अरे आमच्या बहिणींना आम्ही सांभाळायला समर्थ आहोत. तुमच्या लाडकी बहीण योजनेची आम्हाला गरज नाही.
आमच्या बहिणींच्या, माता भगिनींच्या कपाळाचं जे कुंकू पुसले, आजपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, हे पाप तुमच्या माथी आहे, लक्षात ठेवा. हे पाप जर तुम्हाला थांबवायचं असेल तर इमानदारीमध्ये आमच्या शेतीमालाचा, प्रत्येक शेतीमालाचा उत्पादन खर्च काढा आणि उत्पादन खर्चावर आधारित आम्हाला भाव द्या. आम्हाला तुमच्या भिकेची गरज नाही. अरे 2000 रुपये सुद्धा तुमच्याकडे कोण मागायला आलं होतं? नरेंद्र मोदींचे जे 2000 येतात आमच्या खात्यात, कोणी भीक मागायला तुमच्या दारात आलं होतं? तुमच्या भिकेची आम्हाला गरज नाहीये. आमच्या कष्टाचं आम्ही मागतोय. आमच्या दारामध्ये कोणी भिक्षुक आला तर त्याला रिकाम्या हाताने आम्ही पाठवत नाही. एका दाण्याचे 1000 दाणे करण्याची ताकद आमच्या शेतकऱ्याच्या मनगटामध्ये आहे. आज तंत्रज्ञान किती पुढे गेलं तरी अन्नधान्य निर्माण करण्याचा कारखाना कोणी काढला नाही किंवा काढू शकत नाही. भाजीपाला निर्माण करण्याचा कारखाना कोणी काढला नाही किंवा काढू शकत नाही. आमच्या शेतकऱ्याला शेतामध्ये कष्ट करावे लागतात, राबावं लागतं, तेव्हा या सगळ्या गोष्टी तयार होतात. एक दिवस काळजी करू नका, शेतकऱ्याच्या पाया पडल्याशिवाय हे राहणार नाही. परंतु हे हरामखोर तुमच्या अशा पद्धतीने बेईमानी करतायत आणि तुम्हाला सगळ्या बाजूने छळायचं काम करतायत. साहेब, आपण दूध राज्य कार्यकारिणीमध्ये अनेक 15 ठराव त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा एक ठराव मी तुम्हाला सांगतो. प्रश्न अनेक आहेत. शेतकऱ्याला अभिमन्यू सारखं सगळ्या बाजूनी चक्रव्यूहात सापडल्यासारखं, अभिमन्यू सारखं आपल्याला चक्रव्यूहामध्ये घेरण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतंय. अरे निसर्गाचं पाणी, त्याच्यावर सुद्धा 10 पटीने पाणीपट्टी वाढवता तुम्ही आणि वॉटर मीटर बसवायचं चाललंय तुमचं. अरे म्हणजे निसर्गाचं पाणी सुद्धा आम्हाला शेतीला तुम्ही फुकट देणार नाही. म्हणजे तुम्हाला किती बाजूने शेतकऱ्याचं शोषण करायचंय? एका बाजूला भीक द्यायची आणि दुसऱ्या बाजूला आमचा 50,000 लाखाला खिसा मारायचा. हे धंदे बंद करा. त्यामुळे हे आम्ही सगळं खपवून घेणार नाही. या ठिकाणी सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळं कांद्यावाल्यांचं नुकसान झालंय, सोयाबीनवाल्यांचं झालंय, कापसावाल्यांचं झालंय, सगळ्यांचं झालंय, दुधावाल्यांचं झालंय, सगळ्यांचं झालंय. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी तोट्यामध्ये गेलाय. प्रत्येकाच्या डोक्यावर कर्ज वाढत चाललेलं आहे आणि कर्ज वाढल्यानंतर आमचा शेतकरी तो इमानदार आहे, इज्जतदार आहे, तो स्वतःची जीवनयात्रा संपून घेतो. तो एकतर झाडाला गळफास घेतो, नाहीतर डायझनची बाटली घेऊन आत्महत्या करायचा प्रयत्न करतो, कारण तो इमानदार आहे, तो आबरूदार आहे. आणि म्हणून राजू शेट्टी साहेबांनी सगळ्यात पहिली मागणी केली, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमुक्त झालं पाहिजे. कारण तुमच्या चुकीच्या धोरणामुळं, तुमच्या पापामुळं आज आमच्या शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज वाढलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण सातबारा आमचा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्त केलं पाहिजे. ही मागणी आम्ही का करतोय? आम्ही भिकारी नाही तुमच्या दारात कर्जाची भीक मागायला, कर्जमाफीची भीक मागायला. कारण या देशामध्ये राज्यघटनेनं सगळ्यांना सन्मानानं जगण्याचा अधिकार दिलाय. किमान वेतनाचा कायदा होऊ शकतो, पण किमान हमी भावाचा कायदा होऊ शकत नाही. अरे मी मगाशीच सांगितलं, आमच्या शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर काय खाणार तुम्ही? नोटा खाणार का चिल्लर खाणार? अरे अवघ्या जगाचा पोशिंदा म्हणता, बळीराजा म्हणता आणि त्या शेतकऱ्याला मातीत घालण्याची धोरणं तुम्ही त्या ठिकाणी राबवता. मी तुम्हाला सांगतो, यापुढे आता फक्त पाठीमागं बोलून चालणार नाही. या आरामखोरांची गचंडी पकडायची वेळ आलेली आहे. भले काय व्हायचं ते होऊ दे. माझ्यावर सुद्धा 15-16 गुन्हे. आता कालच्या 21 तारखेला 6 जणांचा जामीन आम्ही कोर्टामध्ये केला. मला काय वकिलाने फी घेतली नाही असं नाही, काय काय व्हायचं ते होऊ दे, मला किती सहन करायला लागलं तरी लागू दे, फक्त माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, या पुढच्या काळामध्ये तुम्हाला संघटित व्हावं लागेल. आमचा तरुण मित्र सुद्धा आहे. अरे बाबांनो, आता ही वडीलधारी मंडळी कुठं दिसतायत मला, अरे यांचे दिवस गेले रे बाबांनो, तुमचा पुढच्या पिढीचं काय होणार, तुमच्या लेकराबाळांचं काय होणार? आपल्याला शेतीशिवाय पर्याय नाही. साहेब, IT क्षेत्रामध्ये माझी मंडळी HR असल्यामुळे तिने मला सांगितलं 1.5 लाख कामगार त्या ठिकाणी कमी केले, तरुणांना सुद्धा नोकऱ्या मिळत नाही, अशी अवस्था आहे. दुसरा प्रश्न सगळ्यात गंभीर आहे, आमचे तरुण शेती करतायत प्रामाणिकपणे, म्हणून शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी बायको सुद्धा मिळत नाही. अनेकांची वय 35 होऊन गेली तरी सुद्धा त्यांची लग्न झालेली नाही. हा विषय हसण्यासारखा नाही, हे सुद्धा सामाजिक संकट फार मोठं उभं राहिलंय. ही सामाजिक विषमता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पूर्वी आमची वडीलधारी मंडळी समोर बसलेली आहे, तुमची लग्न करताना तुमच्या सासरवाडीची लोक विचारत की शेती किती आहे, घरात दाण्याची थडी केवढी आहे, सुडी केवढी लागलेली आहे, वळई केवढी लागलेली आहे, हे पाहिलं जायचं आणि तुमची लग्न झाली. आज शेती करणं गुन्हा झालाय. आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना अरे तुम्ही एवढी दुय्यम वागणूक देता. मी सांगतो ठीक आहे, तो निर्व्यसनी असेल, प्रामाणिक असेल, कष्ट करणार असेल तर निश्चितपणाने शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी दिली पाहिजे. इतकी दुय्यम वागणूक आमच्या वाट्याला आलेली आहे. अरे शेतकऱ्याने असं काय पाप केलंय, असा काय गुन्हा केलाय? सोनाली पोखरकर आपण पुढे, असं काय पाप केलंय म्हणून त्याच्या वाट्याला हे जीवन येत आहे. म्हणून असे अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी आपण संघर्ष करतोय. दुसरा एक प्रश्न आहे, ऊसाच्या FRP मध्ये राज्य सरकारने मागचं सरकार असताना छेडछाड करून एक रकमी FRPच्या कायद्यामध्ये मोडतोड करून त्या ठिकाणी तुकड्यामध्ये FRP देण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे, ती एक रकमी FRP मिळाली पाहिजे, ही सुद्धा भूमिका आपली आहे. आपली संघटना त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये देखील गेलेली आहे. तुमच्या वतीनं राजू शेट्टी साहेब, आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी लढत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वजन काट्यामध्ये ज्या चोऱ्या होत आहेत कारखान्याच्या, हे वजन काटे डिजिटल झाले पाहिजे, ऑनलाईन झाले पाहिजे, ही देखील आपली त्या ठिकाणी मागणी आहे. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे रासायनिक खतांच्या किमती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. त्यामुळे शेती कशी करावी, शेतीचा सगळ्यात उत्पादन खर्च त्या ठिकाणी वाढलेला आहे. रासायनिक खतांच्या किमती सुद्धा पूर्ववत करण्यात याव्या, औषधांच्या किमती पूर्ववत करण्यात याव्या. एका बाजूला सगळ्याच बाजूनी मग दूध असेल, शेतीमाल असेल, त्याचा उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललाय, पण सरकार दुसऱ्या बाजूला शेतमालावर निर्यात बंदी करत आहे, माल बाहेरच्या देशातून आयात करत आहे आणि भाव पाडण्याचं पाप या ठिकाणी करत आहे. आणि आज सगळ्या बाजूनी तुमची कोंडी करण्याचं काम झालेलं आहे. आज जीव मुठीत घेऊन जगावं लागते. बिबट्याचं संकट सगळ्यात भयानक संकट साहेब आमच्या भागामध्ये आहे. मी त्या दिवशी जुन्नरला पण आलो होतो, इतकी वाईट घटना त्या ठिकाणी घडली. 10 वर्षाचं लहान लेकरू आणि सकाळी 8:30 वाजता बिबट्याने ओढून नेलं. आदल्या दिवशी एक आमची माता भगिनी बाजरीचं राखण करणारी दमली म्हणून बिचारी खाली बसली, उसातून बिबट्या आला आणि दिवसा ओढून नेलं तिला. 3 घटना लागोपाठ त्या ठिकाणी घडल्या. इतकं वाईट वाटलं. आम्ही एका लग्नाच्या कार्यक्रमात होतो, फोन आला, मी कार्यकर्त्यांना जेवून सुद्धा दिलं नाही. तातडीनं आम्ही, वाणी साहेब आमच्या बरोबर होते, आम्ही त्या कुटुंबाला भेट दिली. खूप वाईट वाटलं. त्या गेलेल्या मुलाला किंवा त्या मातेला आपण परत आणू शकत नाही, परंतु दुःखात जाणं प्रत्येकाच्या हे आपलं कर्तव्य आहे. परंतु साहेब इथं सगळ्यात मोठं संकट आहे ते बिबट्याचं आहे. आणि आम्हाला रात्रीची शेतीला लाईट, म्हणजे शेतकरी शेतात पाणी भरायला गेला पाहिजे आणि तिकडं बिबट्याने ओढून न्यायला पाहिजे, ही यांची अरे लाजा वाटल्या पाहिजेत राज्यकर्त्यांना. हरामखोरांनो, तुम्ही तिथं एसी मध्ये बसता, मुंबईला बसता, दिल्लीला बसता आणि आमचा शेतकरी इथं रात्री तिथं शेतामध्ये पाणी भरतो जीव मुठीमध्ये, बरोबर 2 माणसं घ्यावी लागतात, बॅटरी घ्यावी लागती. काय परिस्थिती असते शेतकऱ्याची मी जवळून पाहतोय. इतकी वाईट वेळ तुमच्यावरती या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. म्हणून या बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त झाला पाहिजे, ही देखील आपली मागणी आहे. बिबट्याच्या संदर्भात साहेब याच ठिकाणी शेतकऱ्यांची आम्ही मिटिंग घेतली होती. प्रांत कार्यालयावर पहिला मोर्चा बिबट्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी काढले. आता निवडणूक आल्यात म्हणून बरेच जण काय काय गमती करतात, मला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही. तुमच्या तालुक्यात बरंच काय चालू आहे, त्याच्यामुळे आता हे सगळं हे बघा, हे राजकारणी सुद्धा लबाड आहेत, यांना सुद्धा ओळखायला शिका. फक्त शेतकऱ्याच्या नावाचं भांडवल करतात निवडणुकीपुरतं, मतदान झालं का यांना काही घेणं देणं नसतं. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आम्ही रात्रंदिवस 24 तास घरादारावर तुळशीपत्र ठेवून त्या ठिकाणी तुमच्यासाठी राबतोय, हे तुम्हाला दिसतंय. मी काय माझ्या मनाने सांगत नाही, पण घरादारावर तुळशीपत्र ठेवून आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी तुमच्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करतोय. फक्त तुमची एकजूट कायम ठेवा आणि या लबाडांना ओळखायला शिका, कोण लबाड आहे कोण प्रामाणिक आहे. माझंही काही चुकत असेल तर माझाही कान धरा, तेही मी तुम्हाला सांगतो, कारण तो तुमचा अधिकार आहे. या ठिकाणी महिला बचत गटांचं कर्ज देखील त्या ठिकाणी माफ झालं पाहिजे, ही देखील आपली त्या ठिकाणी मागणी आहे. आणि पीक विम्याचे पैसे अजून काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाले नाही. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं, मिळालं का शेतकऱ्यांना? ते सुद्धा पैसे अजून मिळाले नाही, ती देखील आपली त्या ठिकाणी मागणी आहे. परत 35 वर्ष वय होऊन गेलेल्या अविवाहित मुलांसाठी सुद्धा साहेबांनी त्या ठिकाणी घोषणा केली की शेतकरी आणि शेतमजुराच्या मुलाशी लग्न करणाऱ्या तरुणीच्या नावावर, म्हणजे विवाहित त्या मुलीच्या नावावर 5 लाख रुपये ठेव सरकारने त्या ठिकाणी ठेवावी, ही एक मागणी आपली त्या ठिकाणी आहे. आणि 25 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी जिल्हा उद्योग केंद्रामार्फत त्या कुटुंबाला उपलब्ध करून द्यावं, ही देखील अविवाहित मुलांसाठी मागणी त्या ठिकाणी आहे, जेणेकरून पुन्हा एकदा शेतकरी मुलाशी लग्न करायला मुली पुढे येतील. कारण आजकाल फक्त प्रत्येक जण व्यवहाराचं पाहतोय, माणुसकी नावाची चीज आता कोणाकडे शिल्लक राहिली नाही. त्यामुळं समाजामध्ये हे सगळं अराजक आपल्याला दिसायला लागले आणि ही विसंगती आपल्याला त्या ठिकाणी दिसायला लागलेली आहे. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे घेऊन आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी भांडत असतो, लढत असतो. म्हणून बाबांना बोलण्यासारखं खूप आहे, पण तुम्ही काळजी करू नका. मी या ठिकाणी सांगतो, साहेब सुद्धा सांगतील, साहेब तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या, या हरामखोरांना कसं वटणीवर आणायचं, माझ्यावर अजून काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्या, दुधाचे टँकर मुंबईच्या दिशेने कसे जातात तेच पाहू, तुम्ही काळजी करू नका. साहेबांनी कालच्याच मी राहुरीच्या कार्यक्रमाला नगरच्या सांगितलंय, सोमवारपर्यंत राज्य सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे, जर तुम्ही 40 रुपये दर शेतकऱ्यांना दिला नाही तर मग मात्र तुमची सुट्टी नाही. मग पुढे आंदोलन कसं करायचं आणि यांना कसं वाकवायला लावायचं हे आमच्या हातात आहे, तुम्ही काळजी करू नका. त्यावेळेला तुम्ही वडीलधारी मंडळी नाही आमच्या बरोबर आलं तरी चालेल, फक्त तुमची एकजूट कायम ठेवा आणि आपल्या या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जागरूक राहा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येनं आज पंढरपूरला अनेक लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत, काही लोकांना अनेक बाकीचे कार्यक्रम आहेत, बैलगाड्याच्या शर्यती आहेत, त्यामुळं हौशे गवशे नवशे अनेक असतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.